हळदी कुंकवाचा बाई जोडा लग्नाचा.
हळदी कुंकवाचा बाई जोडा लग्नाचा.
हळदी कुंकवाचा बाई जोडा लग्नाचा.
जोडा लग्नाचा बाई उभा मंडपात.
जोडा लग्नाचा बाई उभा मंडपात. गुड मॉर्निंग, मी Supriya Zepale स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आमच्या घरी आहे कार्यक्रम. कार्यक्रम म्हणजे माझ्या दिरांचं लग्न ठरलं आहे, तर त्यांच्या मुलीकडचे पाहुणे बघायला म्हणजे घर बघायला येणार आहेत आणि स्वप्न पाडणं, त्याच्यासोबतच तांदूळ नीट करणं आहे. आणि प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात होते चहाने. तर मी आता चहा सगळ्यांना नेऊन देते. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चहा पिली ना की मस्त सगळे चार्ज होतील आणि पटापटा कामं करतील. चहाशिवाय काय त्यांना सुचत नाही. चाय लवर आहेत सगळे, चाय लवर. कोकणातल्या माणसांना चहा खूप आवडते. आता मस्त सगळ्यांना चहा देऊन येते.
पान सुपारी तरी हे करायला हवी ना. वरती झाकण ठेवा.
हां, हे काय करता पण कशासाठी?
देवासाठी.
धरा चहा.
केलं बघून उठल्या बाया.
नाही, थोडा थोडाच आहे. घ्या.
हे घे ग. हे मला स्पेशल ग.
बिन साखरेचा.
गोड जरासं.
गुळ टाक जरा, पावडर टाक जरा.
चहा अजून तांदूळ नाही झाले, चहा लगेच.
घ्या.
अरे घे ग तुला.
पोरगी पसंत आहे काही. श्रीषा, तू नाही लसूण सोलत, रडते कशाला एवढी?
घरी जायचंय.
कशी रडते बघ तू.
तुझा व्हिडिओ काढणार होता.
रडकी श्रीषा, रडकी श्रीषा.
पाहिजे तिला आमची रडकी शिशा म्हणून सांगितली ती.
सर लावू.
तिकडे जायचं आहे.
कुठं?
तिकडे बाहेर जा. ते बघ गेले एक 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 एक, तेव्हा तिकडे जा असं.
मावळात चाललेत लाकडं आणायला. त्याला सोबणं पाडणं असं म्हणतात. म्हणजे लग्नासाठी जेवण बनवायला जे लाकड लागतात ते सगळेजण एकत्र येऊन तोडतात आणि घेऊन येतात.
झालं ना? झालं. एक सूप घे.
सुगी नाही पाहतो. तुझं सुपलं.
एक कोणतरी उठा ह्याला पिंजरा.
लावते मी.
जा सुवर्णाला.
पुढे तांदूळ नीट करतायत आणि इकडे मागे जेवण तयार होतंय. भात शिजायला घालतायत पूजा काकी. भात नाही, वाटाणे, वाटाण्याची भाजी.
वाटाणे उकडायला.
आणि इकडे आत्ताच आम्ही मसाला वाटून आणलाय. स्वप्नाली वहिनी आता मिक्स करतायत आणि इकडे पण अजून पण मसाल्याची तयारी चालू आहे दुसरा संध्याकाळसाठी.
शूटिंग करतायत अगं, गाणी म्हणा, शूटिंग करतायत.
चरणी आले तुमच्यावरी नेम, देव चरणी आले तुमच्यावरी नेम. संभादेव चरणी आले तुमच्यावर नेम, तुमच्यावर नेम. संभादेव चरणी आले तुमच्यावरी नेम.
तुमच्यावरी माझा हळदी कुंकवाचा,
नेम माझा हळदी कुंकवाचा, हळदी कुंकवाचा.
हळदी कुंकवाचा बाई जोडा लगीनाचा,
हळदी कुंकवाचा बाई जोडा लग्नाचा,
हळदी कुंकवाचा बाई जोडा लग्नाचा,
हळदी कुंकवाचा बाई जोडा लग्नाचा.
जोडा लगीनाचा बाई उभा.
जोडा लग्नाचा बाई उभा मंडपात, चा बाई उभा मंडपात, जोडा लग्नाचा बाई उभा मंडपात.
मंडपात बाई वराडा सहित, उभा मंडपात बाई वराडा सहित,
मंडपात बाई
वराडा सहित,
मंडपात बाई वराडा सहित.
देव चरणी आले तुमच्यावर
संबंधी चरणी आले तुमच्यावरी नेम,
चरणी आले तुमच्यावर
नेम, तुमच्यावरी नेम माझा हळदी कुंकवाचा,
देवी चरणी आले तुमच्यावरी
चरणी आले तुमच्यावरी, लक्ष्मीदेव चरणी आले तुमच्यावरी नेम, लक्ष्मीदेव चरणी आले तुमच्यावरी नेम, तुमच्यावरी नेम माझा हळदी कुंकवाचा,
पुढे अंगणात मस्त गाणी म्हणत बायका तांदूळ निवडतायत आणि इकडं मागे चुलीवर भाजीला फोडणी पण देऊन झाली, मस्त चरचरीत.
तेल तापले ना मग शेकणार आतले शेकणार.
पापड तळून घरात आले तर ह्याचं बघा काय चाललंय घरात. काय खातेस ग? बघू आकर. बाई जीभ लाल लाल झाले.
टेस्टी टेस्टी लागतं, यम्मी यम्मी.
काम करून दमले ते म्हातारीने पान खाल्ला नाही.
तुम्हाला हवे असेल तर तुम्ही पण येऊ शकता.
शी. जाणू नको हाय, तूच खा तुझे तुझे पान.
पानांचे असलं ताट भरलेलं आहे, तुम्ही पण येऊ शकता. तुम्हाला लय खायचे हौस आली असेल तर
खाऊ शकता.
खाऊ शकता.
थोडंसं पातळ असेल का धोका.
त्यांच्याकडला.
हव्यातली तर आली मग सांगीन त्यांना.
या तुम्ही पण जेवायला. भात, लोणचं. वहिनी दिसते काय? ओ आव हा संस्कारजी हे गेले आता जेवायला. तुम्ही पण येऊ शकता. मी ना वहिनी सांगितलं ना. हे पाऊस आलाय. धो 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 धो.
बसली पहिली पंगत जेवायला. मस्त लोणचं, पापड, डाळ, भात, भाजी. या तुम्ही पण जेवायला. कुठं गेला? या जेवायला.
काय?
मस्त पोटभर जेवण झाले आणि आता सगळ्याजणी वड्याचं पीठ मळतायत संध्याकाळासाठी.
आता दीपाली गाजव तू.
माझ्या डोळ्यात एवढा कांदा गेला यांच्या ह्यांनी कापला पण.
असं मध्ये कापून काय हे नाही करता येईल?
नुसते नती बिती घालून पोरी गेलेल्या डान्स करायला.
नती घालून रात्री.
हो. किती उसरा 10 वाजता.
नाही, 9, 8:45लाच आम्ही तिथं होतो.
तेव्हा ना मग आलं.
वड्याला.
काय झालं नाचायचं?
तिकडे बघा, तिकडे बघा.
हो, आणि चिमटा घेऊन असा असा वर हात करा.
ओ.
रात्रीचा असाच होता.
यमाला झोपव.
रात्री तर या मासा दिसत होता.
आणि मावशी कशी दिसत होती मावशी?
डोळे फिरत होते. मावशी नाही चांगली. हा, डोळे मस्त करत होता. हा, यमाची नाही चांगली भूमिका होती. यमासारखाच होता.
जेवण झालं, वड्याचं पीठ पण ठेवलं आहे आणि आता घरी गेल्यात बायका, थोड्या वेळाने परत येतील. संध्याकाळी पाहुणे येणार आहेत तर चिकन वडे असं जेवण आहे. आता जरा बसलोय मस्त हवा खात निवांत. दुपारी वड्याचं पीठ ठेवलं होतं, तर आता आल्यात बायका, वडे करतायत आणि माणसं पण चिकन कापतायत, ते दाखवते. हो.
ए अमू, मला तेवढं ते उकडवून दे फक्त.
पाय ना ते.
हा हा.
हां हां.
जरा खडत पाणी कर, मग इथं टाकूया.
हां.
पलुतीच्या लग्नात घातलेलं तर सगळं विरघळलं ते.
नाही, ते गरम केल्यावर लगेच काढायला लागतात आत टाकून. आत ठेवून नाही उपयोग.
आत ठेवला आणि ते झालं कोळसे.
आत ठेवून कोळसे होती नाही तर काय होती.
टाकून दिलं नाही तसंच.
देतात तिकडे चांगलं कटिंग करून ते.
बरं केलं.
तिकडे पुढे गेला होता असेल ना?
हां, रांगावळीत ते.
विकास शिंदे.
इकडे चिकनची कटिंग चालली आहे आणि तोपर्यंत इकडे वडे बनवून तयार होत आहेत. मस्त मस्त चिकन वडे, कोंबडी वडे, या खायला.
माझा नको, तू ये इथं बसायला.
आणि इकडे पूजा काकी चिकनची भाजी बनवतीये. तिच्या हाताला मस्त चव आहे. सगळीकडे स्वयंपाक बनवायला तीच असते आणि सगळ्यांना तो खूप आवडतो. लावला ह्याचा टॉर्च. इकडे चिकन शिजतंय.
इथं पातळ रस्सा आहे छोट्या ह्याच्यात आणि इथं चिकन. आणि आता मुलीकडचे पाहुणे आलेत घर बघण्यासाठी.
तांबे काढून द्यायला यावं.
वडील बरे आहेत ना? हे दोघं जण पाहू ना, हा धाकटा म्हणजे आकाशचे वडील धाकटे, त्यांना तीन मुलगे, एक मुलगी आहे. हिला एक मुलगी, एक मुलगा. तिचं लग्न आले. हा.
तर जेवायला बसलेत पाहुणे आणि मग त्यांचं झालं, आता आम्ही पण जेवायला बसू. तर आजचा पूर्ण दिवस खूप हसत खेळत मजेत गेला आणि खूप मज्जा आली. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत या जेवायला. Bye bye, good night.
त्यांच्याकडे आहे ना.
हा.